ANJANGAON SURJI तालुक्यातील रहिमापूर चिंचोली तसेच रहिमापूर खुर्द असे जुळे गाव असून सात डिसेंबर रोजी पंकज जगत खंडारे या युवकाची लोखंडी अँगलने निर्घृण हत्या करण्यात आली. मृतक पंकज जगत खंडारे वय पस्तीस वर्ष याच्या आईने रहिमापूर पोलीस स्टेशन गाठले तेव्हा रहिमापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे पथक घटनास्थळी पोहोचले. आरोपी राजेश उर्फ खन्ना देवीदास खंडारे वय पंचेचाळीस वर्ष हा घटनास्थळावरून पसार झाला. तेव्हा पोलीस कर्मचारी गजानन वर्मा, निलेश टोपे, गजानन शेरे, रवींद्र निंबाळकर माहुरे, चंदू खंडारे, प्रफुल्ल रायबोले, नागोराव जगुडकर यांनी आरोपीची रात्री शोधाशोध केली. तेव्हा आरोपी शहानूर नदीच्या काठावर जंगलात रात्री आढळून आला. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला अटक केली. पुढील तपास ठाणेदार सचिन इंगळे यांच्या मार्गदर्शनात चालू आहे.
अ, सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांचा मुलगा मृतक पंकज याने दिनांक पाच बारा एकवीस रोजी आरोपीच्या घरासमोरील खतावर लघवी केली. त्यावेळेस आरोपीने माझ्या घरासमोर लघवी का करतो अ, या कारणावरून फिर्या फिर्यादीचा मुलगा मृतक याच्यासोबत वाद घातला आणि त्याचा राग मनात धरून अ, दिनांक सात बारा एकवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजच्या दरम्यान अ, पंकज हा आरोपीच्या घरासमोरील खतावर लघवी करत असताना आरोपीने लोखंडी अँगलने त्याच्या डोक्यावर सपासप वार करून त्याला अ, फरफडत नेऊन अ, त्याला जीवाने ठार मारले. त्यावरून आपल्या फिर्यादीच्या रिपोर्टवरून आपल्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. सध्या आरोपी अटक केलेला आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURJI.